नमस्कार, संघर्षात्मक संघर्षांचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक DL Waghmare आपले स्वागत. आज इतिहासामध्ये पहिल्यांदा लातूर जिल्हा एक आयुक्त, महानगरपालिका आयुक्त आणि एक जिल्हा न्यायदंडाधिकारी म्हणून परिचयाच्या वर्षाताई घुगे ठाकूर मॅडम आज आपल्या जिल्ह्याला अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत आणि कसलंही संकट आपल्या जिल्ह्यावर आलं तर मॅडम अत्यंत सक्षमपणे त्या संकटाला समोर जात आहेत आणि जो निधी ज्या विभागाकडनं आणायचा आहे त्या विभागाकडनं तो निधी आल्यानंतर त्या विभागाकडे तो निधी पूर्णपणे वाटप केला जातो आणि मॅडम आल्यापासून जिल्ह्याला एक नवीन ओळख झालेली आहे आणि आयुक्त मॅडमने सुद्धा ह्या महानगरपालिकाला अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि आज एक आनंदाची गोष्ट आहे आणि इतिहासात पहिल्यांदा नोंदणी करून ठेवण्याचा एक आज दिवस आहे आणि त्या दिवसाचे शिल्पकार ह्या दोन महिला आहेत. मॅडम, दिवाळीच्या प्रथम पोलीस क्राईम न्यूज आणि दैनिक आपल्या लोकवृत्तच्या वतीनं आपल्याला प्रथम दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्हाला सगळ्यांना सुद्धा हार्दिक दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी आपल्या सगळ्यांसाठी म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे की पूर्ण सगळ्याच राज्यामध्ये आणि स्पेशली लातूरमध्ये पण आपण म्हणजे भरपूर पूर परिस्थितीनंतर सावरत आहोत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर या दिवाळीमध्ये शेतकऱ्यांच्या आता आपण अकाउंटमध्ये सुद्धा शासनाकडनं जे पैसे आले ते पडत आहेत. त्यामुळे शेतकरी सगळ्यांसाठी सुखकारक, आरोग्यदायी आणि शांततापूर्व जावो याचं मनोमन माझी पण सदिच्छा.
मॅडम, आता आयुक्त मॅडमनी जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता तो मला वाटतो पहिलाच कार्यक्रम आहे आणि स्वच्छता कामगारांकडे शक्यतो दुर्लक्ष होतं, पण आज मॅडमने त्या स्वच्छता आरोग्य म्हणजे जे स्वच्छता आहेत करणारे कर्मचारी त्यांच्यामध्ये सुद्धा आज आपल्या दोघी महिला म्हणून एक स्पिरिट निर्माण झालेला आहे. तर दिवाळीनिमित्त लातूर जिल्हा आणि लातूर महानगरपालिकातल्या नागरिकांना काय संदेश द्याल?
मी सर्वप्रथम महानगरपालिका आयुक्त आणि त्यांच्या टीमचं अभिनंदन करते की महानगरपालिकेमध्ये आज अत्यंत सकारात्मक आणि तळागाळातल्या जी खऱ्या अर्थाने स्वच्छतेचं काम करतात त्यांना बोलावून फुलाची पाकळी देऊन हा जो सत्कार केला यामागे चांगला एक संदेश समाजामध्ये गेलेला आहे आणि याही पुढे चांगली कामं त्यांच्यामार्फत म्हणजे जी शहरासाठी विकासात्मक कामं आहेत ती याच पद्धतीने होतील. संपूर्ण मला जे जाणवलं की महिला जास्तीत जास्त सफाई कामगार होते, त्याचप्रमाणे महानगरपालिकेतले सगळे अधिकारी कर्मचारी हे एकजुटीने या ठिकाणी मला दिसले. त्यामुळे त्यांचा अनुभव आणि मॅडमचं धडाकेबाज नवीन असा एक सुरेख एक टीम वर्कने महानगरपालिका पुढे जाईल असा मला विश्वास वाटतो.
खरोखरच लातूर जिल्ह्याला आणि आमच्या लातूर महानगरपालिकेला दोन्हीही अत्यंत सक्षम आणि ज्या पद्धतीनं एखाद्यामध्ये प्रेरणा निर्माण होईल अशा दोन रणरागिणीला पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि ह्याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
तुमची सहकार्य.